सोन्याचे मंगळसूत्र चोरणाऱ्या आरोपीस कोतवाली पोलिसांनी केलंय जेरबंद. मंगळसूत्र चोरीची ही घटना दिनांक 28 डिसेंबर रोजी अहिल्यानगरच्या पुणे स्टँडवर घडली होती. फिर्यादी रोहिणी गणेश क्षीरसागर, राहणार दिघोळ, तालुका जामखेड या पुणे स्टँड येथे जामखेड गाडीत बसण्याकरता गेल्या असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले होते. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 1077 BNS कलम 302(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोतवाली पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने तात्काळ तपास करत गोपनीय तसेच तांत्रिक तपास करून आरोपी मंगेश अशोक रागपसरे, वय 25 वर्ष, राहणार सलाबतपूर, तालुका नेवासा यास अटक केली आहे. चोरलेले मंगळसूत्र आरोपीच्या ताब्यातून घेण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी गायकवाड, प्रवीण पाटील, विशाल दळवी, विनोद बोरगे, बाळासाहेब दौंड, रोहिणी दरंदले, वसीम पठाण, साबीर शेख, विजय ठोंबरे, दीपक रोहकले, सूरज कदम, सत्यम शिंदे, राम हंडाळ, सचिन लोळगे आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.